मालिकेच्या सुरुवातीला सागर आरतीला समजून सांगत असतो की तू लकीसोबत वेळ घालवायच्या अगोदर त्याचा बॅकग्राऊंड चेक करायला पाहिजे होतं. हो, तो जरी माझा भाऊ असेल तरी मला माहिती आहे तो एक बेजबाबदार मुलगा आहे. तो तुझी आणि तुझ्या बाळाची काळजी बिलकुल घेऊ शकत नाही. मी जरी बळजबरीने तुमचं लग्न लावून दिलं तरी पण तो तुला ॲक्सेप्ट करणार नाही ना तुझ्या बाळाला ॲक्सेप्ट करेल, कारण की लग्नामध्ये प्रेम आणि माया हवी असते, विश्वास हवा असतो. तो तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये बिलकुल नाही आहे. त्याचा तुला खूप त्रास होईल. त्याच्यामुळे मी हा निर्णय तुझ्यावर सोडतो. जर तुला बाळाचं ॲबॉर्शन करायचं असेल तर ॲबॉर्शन कर, आणि जर तू ह्या बाळाला जन्म देत असशील तर त्याची पूर्ण पालनपोषण करण्याची जबाबदारी मी घेतो, असं म्हणून तो तुला एक ब्लँक चेक लिहून देतो. हे बघून आरती चिडते. ती त्याला म्हणते हे बघून आरती चिडते आणि ती त्याला म्हणते, सर मी तुम्हाला खूप चांगली समजत होते, तुम्ही जी मुक्ता मॅडमची काळजी घेतली ते बघून तुम्हाला मी जबाबदार माणूस समजत होते, पण तुम्ही आज जे केलं त्यांनी माझं पूर्ण तुमच्यावरचा विश्वास उडवला आहे. हा चेक नको मला, काही नको, कारण की स्त्री ही बाळाला जन्म द्यायच्या अगोदरच आई बनलेली असते. मी सुद्धा मनाने एक आई झाले आणि मी माझ्या बाळाचं पूर्णपणे स संगोपन करू शकते. तुम्ही पण तुमच्या भावासारखे आहात. फक्त त्यांनी माझ्या अंगावर तुच्छतेने पैसे फेकले होते आणि तुम्ही मान देऊन ते पैसे दिले. तुमच्या दोघात एवढाच काय तो फरक आहे. हा चेक घ्या, मला तुमच्या चेकची गरज नाही, असं म्हणून ते चेक त्याला वापस देते. इकडे मुक्ताच्या क्लिनिकमध्ये मुक्ता आणि आशू बोलत असतात. आशू तिला म्हणतो, तुझ्या सासरची लोकं कशी आहेत गं? एका मुलीचा एक तिच्या होणाऱ्या बाळाचा बिलकुल विचार करत नाही. हेच जर त्यांच्या मुलीसोबत घडलं असतं तर त्यांनी डायरेक्ट कोयता काढला असता. हे ऐकून मुक्ता म्हणते, अरे ते खूप चांगले लोक आहेत, खूप प्रेमळ लोक आहेत, मला माहिती आहे ते, फक्त सध्या ते चुकीचा विचार करतात. जेव्हा त्यांना त्यांची चूक कळेल ते नक्कीच आरतीचा विचार करतील, मला खूप खात्री आहे. हे बोलत असताना आशू तिला म्हणतो, ठीक आहे जाऊ दे आता सगळं, हा नाश्ता जो आणला आहे आपण नाश्ता करू, म्हणून तो तिला एक स्लाईस सँडविच द्यायला लागतो, पण ती नकार देते. मग तो म्हणतो, का काय झालं? मग ती म्हणते, अरे मी उपवास उपवास आहे माझा आज. हे ऐकून आशू चिडतो, अरे तुला माधवी मावशीने सांगितलं ना उपवास नाही ठेवायचा. ती म्हणते, अरे मी स्वामींना नवस केला आहे की माझ्या घरातलं वातावरण पूर्वीसारखं होऊ दे, सगळे एकमेकांची काळजी घेऊ दे, सगळ्यां सगळ्यांमधलं प्रेम पहिल्यासारखं होऊ दे. हे ऐकून आशू खूप चिडतो. मग मुक्ता जेव्हा घरी येते ती बघते की तिची सासू स्वयंपाकघरात काम करते. ती तिला बघून म्हणते, आई मी माझे कान धरून तुमची माफी मागते. मी लकीवर आरोप केला म्हणून माफी मागत नाही आहे, पण माझ्या आरोपामुळे तुम्ही आपल्या घरातले सगळे दुखावले गेले म्हणून मी माफी मागते. प्लीज माझ्याशी बोला, माझ्याशी असं अबोला धरू नका. जेव्हा तुम्हाला सगळ्यांना कळेल की मी बरोबर आहे त्यावेळेस तुम्हीसुद्धा माझ्या बाजूने येताल. हे ऐकून ती सासू चिडते. ती म्हणते, ठीक आहे, मी तुझ्याशी अबोल धरत नाही, मी तुझ्याशी बोलते, पण मी त्या आरतीला माझी सून म्हणून कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. तूच काय, घरातलं कोणी जरी म्हटलं तरी माझा हा निर्णय बदलणार नाही.
मग ती घरात निघून जाते. मग मुक्ताला आरतीचा फोन येतो. आरती तिला म्हणते, मुक्ता मॅडम तुमचे पती माझ्याकडे आले होते. ती म्हणते हो मीच त्यांना पाठवलं होतं. पण ती म्हणते मग तुम्हाला माहिती आहे का ते काय बोललेत ते? ते म्हणते हो मला माहिती आहे, आपण नुसतं तुझा इमोशन विचार करून चालणार नाही, तुझ्याबद्दल मला प्रॅक्टिकल पण विचार करावा लागेल. म्हणजे ती म्हणते तुम्ही पण याच्यात सामील आहात का? मग मुक्ताला कळतं की काहीतरी ट्रॅक चुकतोय. मग ती म्हणते काय झालं नक्की मला सांग. ती म्हणते तुमच्या पतीने मला माझ्या बाळाला विकत घ्यायचा प्रयत्न केला आहे. हे ऐकून मुक्ता म्हणते तुझा काहीतरी गैरसमज होतो, ते अशीच कधी करणार नाही, मी त्यांच्याशी घरी आल्यावर बोलते. आणि हे बोलता बोलता ती आरती फोन कट करते. तेवढाच सागर घरी येतो. त्याला पण मुक्ता म्हणते अहो तुम्ही आरतीशी काय बोलून आलात, तुम्ही तिला काय म्हणालात? तो म्हणतो तुम्हाला ते कळालं असेलच ना मी काय म्हणाल ते. हो मला तिने सगळं सांगितलं काय घडलं ते. पण तुम्ही एका स्त्रीला तिच्या होणाऱ्या बाळाला कसं विकत घेऊ शकता? तुम्ही तिच्या भावनांशी कसं खेळू शकता? तो म्हणतो काहीही झालं तरी मी सगळ्यात पहिले माझ्या कुटुंबाचा विचार करेल आणि मग दुसऱ्याचा. मी एकदम प्रॅक्टिकल विचार केला आहे. उद्या जर आपण बळजबरीने त्यांचं लग्न लावून दिलं, त्यांच्यामध्ये बिलकुल प्रेम नसतानासुद्धा, आणि लकीने जर त्याच्यासोबत काही चुकीचं केलं तर याला जिम्मेदार कोण असणार, तुम्ही, मी की लकी? ती म्हणते मला लकीवर तर पूर्णपणे विश्वास नाही आहे, मला तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही एक जबाबदार माणूस आहात, तुम्ही समजून घेताल आरतीला, तुम्ही तिला आपल्या घरात सून करताल. हे बोलत असताना खूप चिडतो आणि तिकडे सावणी हे सगळं बघत असते. ती म्हणते वा, यांच्यातली भांडणं असेच वाढली पाहिजे, यांच्यातलं भांडण कधीच शमणार नाही याची काळजी मी घेईल, कारण या दोघांचा फायदा मला नक्कीच होणार. इकडे सागर तिच्यावर खूप चिडत असतो. सागर चिडता चिडताच ती चक्कर येऊन खाली पडते. मग सागरला कळतच नाही काय करावं. तो तिला उचलून बेडरूममध्ये नेतो. त्याच्या आईला आणि बहिणीला आवाज येतो. त्याच्या तिच्या नाकातनं असं रक्त वाहत असतंय. हे बघून त्याची आई खूप घाबरते. ती म्हणते सागऱ्या सागऱ्या पटकन डॉक्टरला फोन लाव. आणि ते आजचा भाग संपतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल.